नमस्कार. आज आम्ही फळं, डाळ फळं बनवित आहोत आणि त्याची रेसिपी तुम्हाला दाखवते म्या आणि तुम्ही बघा कशी आवडते काय नाही ती. तुम्ही घरी करून बी बघा, त्याची चव ते घेऊन बघा आणि लई चांगलं असते खायला. ते उकडून करायचं असते डाळ घालून फोडणी देऊन. आणि इथं आम्ही साहित्य घेतलं आहे. आता हे त्याचं फळाला लागायचं ते सगळं हे का तुम्हाला मी दाखवते आणि ती बघा तुम्ही. हे काही फळाला लागणारी डाळ घेतल्या एवढी म्या. आता ही धुवून घेतल्या, आता कुकरमध्ये उकडाय ठेवणार आहोत. आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि गव्हाचं पीठ तिंबून पुन्हा फळ करणार आहोत. आणि हे काही थोडं मीठ ह्याला चवीपुरतं आणि हळद वरणाला आणि हिंग बी वरण शिजताळाच टाकणार आहोत. आणि ही मिरचू फोडणी दिल्यावर टाकणार आहोत. ही जिरे फोडणीसाठी, ही कढीपत्ता, ही कोथिंबीर आणि लसूण, ही एवढं सामग्री फोडणीसाठी. आणि बाकीचं काही ह्या पिठात टाकायचं, काही वरणात टाकायचं. हो का, आता ही मी डाळ ह्याच्यात टाकली, ह्याच्यात पाणी टाकले. आता ही थोडी हळद आणि थोडा हिंग टाकून टोपण लावून शिजाय ठेवणार आहोत. हो काही थोडा हिंग टाकीते चवीपुरता आणि हळद टाकीते, वरण पिवळं दिसावं म्हणून थोडंसं. आता टोपण लावून शिजायला ठेवते. सामग्री टाकल्यामध्ये जरा हलवून घेते हातानं, म्हणजे मिक्स होते सगळं. आणि आता टोपण लावून शिजायला ठेवते. गॅस पेटविला म्या, गॅस चालू केला. आता शिजायला ठेवते. मग शिजल्यावर ही वरण हाटायचं, पीठ तिंबून फळं करून ठेवायचे आणि मग त्याला फोडणी देऊन आदन टाकून ती फळं आणि वरणमध्ये टाकायचं आदनात. लई होईल. फोडणी देते बघून्यात मी जिरे लसूण सगळं टाकून आणि फोडणी देऊन पुन्हा मग ह्या पिठाचे हिंग असं. आता आम्ही ही उंडे हे का करून ठेवलेत नाही चार तीन आणि ह्या बघून आता वरणाला फोडणी देणार आहोत. आता ह्या काही तेल टाक. किती किती तापलं नाही.
पाण्याला.
हो का, आता हे लसूण टाकते बघा मी.
हो का, आता ही मिरची टाकते बघा. आता ही डाळ टाकते बघा ह्यामध्ये. आता हे आम्ही आमटी फोडणी टाकली बघा. आता ह्याच्या ह्याला आदान आलं की आता ह्या उंड्याचे फळं लाटून तोडून मध्ये टाकणार आम्ही. हो का, ह्या उंड्याचे हो का दे ग. आणि हे माझं अवसान पडत नाही त्याला लाटाया लाटून देतो आम्ही, तोडून टाकीत आहो आदनात.
बरं बरं, हो करते. पातळ छान लाटून घ्यायची मोठी पोळी.
मोठे मोठे झाले बघा.
लावायचं हाताला म्हणजे चिटकत नाही हाताला. आणि हो का, हे असं असं आपला डायमंड सारखं हो का शेप द्यायचा, हो का असं शंकरपाळ्यासारखं. हो का. गेलं आणि छान होते, मोकळे मोकळे होते त्या का सगळे निघाले. आदनात टाकलं की चिटकत नाही, काही निघतात खुळखुळ.
आता ही फळं झालेत आमचे तयार. फळं खाऊन बघा आणि कसे लागले ते आम्हाला सांगा मेसेज करून आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.